प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार, माझं नाव जिया बोबडे. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी काही सांगणार आहे. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं बघितली, परंतु तिथल्याच माणसांना बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा मी फक्त एकच वाघ बघितला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. असेच शिवाजी महाराज यांच्या जीवनातील एक प्रसंग मी तुम्हाला सांगणार आहे. एकदा दादाजी कर्नाटकाच्या मोहिमेवरून परत येत होते, तेव्हा तिथे आंबेवाडी नावाचं एक गाव होतं. त्यांना वाटले जाता जाता इथला एक गड घेऊन जावा, म्हणून त्यांनी थोडं तितकं सैन्य गोळा करून गड चढण्याचा प्रयत्न केला. तिथे मल्लम्मा देसाई नावाची ठाणेदारी राहत होती. तिने मावळ्यांचा पराभव केला. दादाजींना वाटले एका महिलेच्या हातून मावळ्यांचा पराभव होणं हे शक्य नाही, म्हणून त्यांनी परत सैन्य गोळा केलं आणि गड चढण्याचा प्रयत्न केला. यावेळी मल्लम्माचा पराभव झाला. मल्लम्माला महाराजांकडे नेणे असं ठरवले गेले. मल्लम्मा आत गेली व तिच्या बाळाला घेऊन आली. जेव्हा मल्लम्माला महाराजांसमोर घेऊन नेले तेव्हा मल्लम्मा महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन म्हणाली, महाराज, जी काही शिक्षा द्यायची आहे ती मला द्या, यात माझ्या लहान बाळाचा काही दोष नाही. असे ऐकून महाराजांनी चिटणीसला इशारा केला. चिटणीस आत गेला व दुधाची वाटी घेऊन बाहेर आला. महाराजांनी बाळाला मांडीवर ठेवले आणि दूध पाजत म्हणाले, हा जो आमच्या मांडीवर दिसत आहे तो आमचा भाचा आहे. अहो, म्हणजे तुम्ही आमच्या भगिनीला कैद केले आहे. बहिणीला राज्य द्यायचं असतं, घ्यायचं नसतं. असे सांगून महाराजांनी मल्लम्माला परत कर्नाटकेला पोहोचवले. सोबत तिचे दोन सोन्याचे काकडही दिले. असे आहे आपले शिवाजी महाराज. म्हणून मला असं म्हणावंसं वाटतं की जे महाराजांनी केलं ते कधी जगाने केलं नाही आणि जे जगाने केलं ते महाराजांनी कधी केलं नाही. म्हणून जगाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासमोर झुकावं लागलं. धन्यवाद.
नमस्कार, मी तुमच्यासमोर प्रस्तुत करत आहे शिवाजी महाराजांचा पोवाडा. प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ आ प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजांच्या करमतीची, शिवाजी राजांच्या करमतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. करील काय कल्पना युक्तीची रजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची रजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची रजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांना सुंदर शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियानाला, भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियानाला. अन अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, संयमंड त्यांच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. जिवा भवा नावाचा एक गोमारी होता. म्हणत्यात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरह जिर रजी जी जी जिरह जिर रजी जी जी जिरह जिर रजी जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिले आणि दगा केला. खान तापी मान मानला, खान तापी मान मानला, कतरीचा वार त्यानं केला, खरखर आवाज झाला, चिलखत होता अंगाला. खानाचा वार चुका गेला. इतक्यात मराठ्यानं पोटामध्ये पिसवा ढकलला, वाघनखाचा मारा केला, टळटळ फाटलं पोटाला, धडा गेला खानाचा, कोथळ बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले, हे प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन गेला कुशीचा, पावन गेला कुशीचा, लाविली गुलामाची हिव, लाविली गुलामाची हिव. मराठीचं हित मानलं धाट जी जी जी, मराठीचं हित मानलं धाट जी जी जी, मराठीचं हित मानलं धाट जी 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 जी.